नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाच विजेता Suraj Chavhan याचा झापूक झुपूक चित्रपट सर्वत्र प्रदर्शित झाला आहे. दरम्यान या चित्रपटाला प्रेक्षकांचा हवा तसा प्रतिसाद मिळाला नाहीये. या चित्रपटाने पहिल्या आठवड्यात एकूण एक कोटी चोवीस लाखांची कमाई केली आहे. सूरजचा हा चित्रपट पाच कोटींच्या बजेटमध्ये बनवण्यात आला आहे आणि त्या मानाने ही कमाई खूपच कमी आहे. आणि चित्रपट चालत नसल्याने आता केदार शिंदे यांनी देखील एक मोठा धक्कादायक खुलासा केला आहे. या चित्रपटाला म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला नाहीये. यावरच आता केदार शिंदेंनी भाष्य केलं. काही जणांनी हा सिनेमा फ्लॉप करायचं असं आधीच ठरवलं होतं, त्यामुळे या चित्रपटाबद्दल अनेक नकारात्मक गोष्टी व्हायरल केल्या जात आहेत असंही ते म्हणाले. हे सर्व काही जणांनी ठरवून केलं आहे. सोशल मीडियावर काही व्हिडिओही व्हायरल केले जात आहेत, ज्यामध्ये सिनेमागृहात दोन तीन प्रेक्षक असल्याचं दाखवलं जात आहे, पण शो सुरू व्हायच्या आधीच हे व्हिडिओ काढून व्हायरल केले जात आहेत. काही सोशल मीडिया पेजेसने हे सर्व ठरवून केलं आहे. मुद्दामून जाणून बुजून या चित्रपटाची निगेटिव्ह प्रसिद्धी केली गेली. त्यामुळे हे सर्व आधीच ठरवून केलं होतं की सूरजचा चित्रपट आला की तो फ्लॉप करायचा, असं केदार शिंदेंनी म्हटलं आहे. एकंदरीतच सूरजचा हा झापूक झुपूक चित्रपट जाणून बुजून फ्लॉप केला गेला आहे असं केदार शिंदेंनी म्हटलं आहे. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.